नमस्कार, आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे रविवार. आणि रविवार म्हटलं की सन्डे ट्रेकींग. ठरल्याप्रमाणे रविवारी सगळे एकत्र येतात आणि पांडवलेण्याच्या डोंगराला प्रदक्षिणा मारतात किंवा टॉपवर जातो. आता संध्या आहे ना, इतकी थंडी वाढलेली आहे नाशिकमध्ये सुद्धा, अ, गोधडीतून बाहेर निघायची अजिबात इच्छा होत नाही. तरी पण कसं बाकीच्या मित्रांना आता शब्द दिलेला असतो, त्याच्यामुळे बाहेर पडावंच लागतं. पण एकदा जर बाहेर पडलं ना, मग आळस आणि कंटाळा सगळा निघून जातो. बाहेर लोकांच्या शेकोट्या पेटलेल्या होत्या <clears throat> आणि आम्ही निघालो पांडवलेण्याच्या दिशेने. बोलता बोलता पांडवलेण्याचं गेट आलं, आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये बघतो तर आमच्या अगोदर भरपूर पार्किंगमध्ये गाड्या लागलेल्या होत्या. आम्ही पण आमची गाडी पार्किंगला लावली आणि समोर उपळकर साहेब आणि गणेश शेवाळे आमची वाटेच बघत होते. स्वरा आणि सोमसुद्धा आज आलेले होते. सगळे आले, म्हणजे योगेश मवाळ आले, प्रमोद पाटील आले आणि आज आमचा ओम पण आलेला होता. पण एक व्यक्ती आली नव्हती, त्यांना लगेच फोन लावला, ते म्हणजे आमचे देशमुख साहेब. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी सगळ्यांना सहाचा टाईम दिला आणि स्वतः मात्र आरामशीर सात वाजता आले. मग आल्यानंतर सांगायला लागले, काय सकाळी ते पोरगं उठलं आणि ते परत झोपी गेलं आणि ते परत उठेनाच, त्याच्यामुळं मला उशीर झाला. आणि अशी सावरा सावर करून त्यांनी बरोबर वेळ मारून नेली आणि मग आम्ही ट्रेकिंगला निघालो. बरं, आता टॉपला जायचं की राऊंड मारायचा हे काय नक्की होईना, पण बरेच जण म्हणे आज जरा थंडी खूप आहे, त्याच्यामुळं आपण मधल्या वाटेने आपण राऊंड मारू. मग आम्ही कंपाऊंडच्या आतमध्ये घुसून पाऊल वाटेने निघालो. आता ह्या गुलाबी थंडीमध्ये आम्ही निघालो आणि झालं इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. आणि गप्पामध्ये काय, इकडच्या तिकडच्या गप्पा शेवटी परत त्या राजकारणावरच येतात. मग आता मुख्यमंत्री कोण होणार, शिंदे होणार की फडणवीस होणार, या गप्पा सुरू झाल्या. मी त्यांचं शूटिंग करत होतो. तुम्ही आपलं तेवढं एक काम करा ना, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि थोडं शेअर पण करा.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी खूप कमी दिसणार आहे, कारण संपूर्ण व्हिडिओचं शूटिंग मी केलेलं आहे. आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाखवा, हो मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाखवा.
पुढे चालता चालता दोन वेळेस माझ्या बुटाची नाडी माझ्या पायात अटकली. ती पहिले एकदा पक्की आवळून घेतली, म्हणजे घडी घडी परत पायात अडकायला नको, आणि निघाले पुढं. आज थंडीना बऱ्यापैकी जोर धरलेला होता, ओझर सहा पॉईंट सहापर्यंत होतं. आणि काल माझ्या एक मिलिटरीतले मित्र आहे, त्यांनी मला मेसेज केला होता, ते ज्या ठिकाणी ड्युटी करतात तिथं मायनस एट इतकं तापमान आहे, म्हणजे इतकी थंडी किती असेल तिथं नुसता बर्फ पडतोय, त्या मानाने ही थंडी काहीच नाही. आणि आम्ही बघता बघता आमच्या पहिल्या स्टॉपपर्यंत आलो. इथं आलो का आम्ही थोडासा विसावा घेतो, थोडंसं इकडच्या तिकडच्या चर्चा करतो, एकमेकांना प्रश्न विचारतो, नवीन कोडे असेल तर ते विचारतो. आणि हा आहे आमचा राम टेकडी म्हणजे श्रीराम टेकडीवर आम्ही सगळे थांबतो. इथं आल्यानंतर सगळे एकदा फोटो सेशन होतं, एकदा उभा फोटो काढायचा, एकदा आडवा काढायचा आणि एकदा थोडं थांबलं की मग इकडच्या तिकडच्या गप्पा पुन्हा एकदा मारायच्या आणि मग पुढे निघायचं. या संडे ट्रेकिंगच्या निमित्ताने काय होतं माहिती आहे का, बरेच मित्र जवळपास राहतात, पण प्रत्येकाच्या ड्युटीमुळं कोणाच्या कामधंद्यामुळं एकमेकाला भेटणं होत नाही. परंतु रविवारी या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येतो. निदान हप्त्यातून एक वेळेस भेट होते, इकडच्या तिकडच्या गप्पा होतात, सुखाच्या होतात, दुःखाच्या होतात. सोहमच्या पाठीवरचा वाघ पाहिला आणि मला याच ठिकाणची आठवण झाली, कारण याच भागामध्ये काही दिवसापूर्वी इथं बिबट्या आलेला होता. बरेच दिवस त्याचा वावर होता. एका ठिकाणी तर बिबट्याने झाडाला असे ओरखडलेलं आम्ही मागच्या वेळेस बघितलं होतं. त्यावेळेस खूप मोठी दहशत होती. ते बऱ्याच दिवस पांडवलेण्याला कोणी येत पण नव्हतं, आम्ही पण जायचं टाळलं होतं. पण नंतर मग आम्ही पुन्हा सुरुवात केली. इथं आमचं ट्रेकिंग आता जवळजवळ पूर्ण झालेलं होतं. आणि या शेवटच्या ठिकाणी मला इथं एक गोष्ट खूप खटकली, कारण या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या, रिकामे ग्लास पडलेले होते आणि पार्सल आणून टाकलेलं होतं काही ठिकाणी. इतकी घाण केलेली होती. मला याचा खूप निषेध करावासा वाटतो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, आज आपण ट्रेकिंगसाठी एकत्र आलात आणि आजची ट्रेकिंग पूर्ण केली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि पुढच्या रविवारीसुद्धा न विसरता, थोडंसं लेट आलं तरी चालेल, कारण आता जरा अंधार असतो, तर नक्की या आणि जे येत नाही त्यांनाही घेऊन या. हां, चला, जय श्रीराम. जय श्रीराम. सगळं दिसतंय का? चला.
आणि मी गाड्या काढल्या आणि पुन्हा घरी निघालो. चला आता भेटू पुढच्या रविवारी. Okay, bye bye, tata.